Couple conversation sad story. ती त्याला मेसेज करते, हाय. त्याच्याकडून नो रिप्लाय. ती परत त्याला मेसेज करते, हॅलो. त्याच्याकडून परत नो रिप्लाय. ती त्याच्या रिप्लायची वाट बघत असते. आफ्टर 2 मिनिट ती व्हॉट्सअप बंद करून देते. आफ्टर 5 मिनिट ती परत ऑनलाईन येते. तो अजूनही ऑनलाईनच असतो. ती त्याला मेसेज करते, hey, why you don't giving me reply, please I am waiting. तो तिचे मेसेज बघून इग्नोर करून देतो. ती त्याला बोलते, काय झालंय सांग ना गं, बोलत का नाही आहे तू? तो म्हणतो, अगं का त्रास देताय तू, तुला नाही आहे का कळत, मला नाही आहे बोलायचं तुझ्याशी. ती म्हणते, का पण काय झालंय, का नाही आहे बोलायचं? तो म्हणतो, हे बघ, माझं आता लग्न ठरलंय आणि मला माझ्या बायकोला चीट नाही आहे करायचं. ती ऐकून कम्प्लिटली शॉक होऊन जाते. तिला काही सुचतच नाही काय बोलावं आणि काय बोलू नये ते. ती म्हणते, what nonsense, काय तुझं लग्न ठरलं आणि तू मला आत्ता सांगत आहेस, म्हणजे हे कारण होतं तर इतके दिवस रिप्लाय न देण्याचं. तो म्हणतो, हे बघ, मला नाही आहे बोलायचं तुझ्याशी, सो मला मेसेज नको करू, कळलं ना? ती म्हणते, का का नाही आहे बोलायचं, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. तो म्हणतो, पण मी माझ्या बायकोला धोका नाही देऊ शकत ग, सॉरी. ती म्हणते, माझ्याशी बोलताना बायको आठवत आहे, लग्न जुळवताना मी नाही आठवले का? तो म्हणतो, हे बघ, मला असले फालतू प्रश्न नको विचारू, कळलं ना? ती म्हणते, तुला असंच वागायचं होतं तर माझ्यासोबत का होता, का खोटी स्वप्ने दाखवली, म्हणजे सर्वच टाइमपास होता तर? तो म्हणतो, हे बघ, असं काही नको बोलू, तू पण छान लग्न कर आणि हॅपी राहा. ती म्हणते, बोलायला सर्व किती सोपं असतं ना, तू केला म्हणून मी करू का? प्रेम केलं आहे मी, टाइमपास नाही. सो तू करणार आहे ना लग्न तर कर, मला नको शिकवू, मला नव्हतं वाटलं तू असलं काही वागशील. तो म्हणतो, ए बास झाला हा तुझं, खूप ऐकलं, निघ आता इथून. ती हे शब्द ऐकताच रडू लागते, तिला कंट्रोलच नाही होत. ती म्हणते, बापरे, तू तोच मुलगा आहेस ना जो माझ्यावर जीवापाड प्रेम करायचा, ज्याला माझ्या डोळ्यात एक थेंब अश्रूही चालत नव्हता, आज तो मला चक्क अशा भाषेत बोलत आहे. तो म्हणतो, हो मी तोच मुलगा आहे, पण माझ्या लाईफमध्ये आता कोणीतरी दुसरा आहे, सो प्लीज मला कॉन्टॅक्ट नको करू.
ती म्हणते, तुझा हा फुल अँड फायनल डिसिजन आहे ना? तो म्हणतो, हो ग, मी माझी लाईफ बघतो आता, तू तुझी बघ, छान मुलगा बघून लग्न करून घे. ती म्हणते, हे बघ, तू आत्ताच बोलला ना तुझी लाईफ तू बघ, मग माझं मी बघेन लग्न करायचं की नाही, ते तू नको सांगू प्लीज. तो म्हणतो, ठीक आहे, काळजी घे, all the best, please don't contact me. ती म्हणते, ठीक आहे, नाही करत कॉन्टॅक्ट, काळजी घे, congratulations, I love you so much. ती फोन साईडला ठेवून देते आणि खूप रडते. असेच खूप महिने ती रडत घालवते. काही महिन्यानंतर त्याचं लग्न होतं, पण ती लग्न नाही करत. तिने ठरवलं असतं आपण त्याच्या आठवणीत आपलं आयुष्य घालवायचं. गर्ल्स अँड बॉयज, ह्या स्टोरीमधून मला हे सांगायचं आहे, आपल्या पार्टनरवर ब्लाइंडली ट्रस्ट नका करू प्लीज, कारण कधी कोण कसं चेंज होईल काही सांगता येत नाही आणि आपल्या आयुष्याची वाट लागून जाते. त्यामुळे आपल्या खऱ्या प्रेमाला ओळखायला शिका आणि छान हॅपी राहा. आपल्या टाइमपासमुळे आपल्या पार्टनरची लाईफची राख रांगोळी नका करू. It's request please.